नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विजेचा शॉक लागून सोळा वर्षाच्या मुलाचा मृत्यू. जत तालुक्यातील सनमडी इथे गणेश गोपाळ केंगार वयवर्ष सोळा या मुलाचा रविवार सकाळी विजेचा शॉक लागून मृत्यू झाला. मयत मुलाचे मूळ गाव सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावचं असून शिक्षणासाठी त्याच्या मावशीकडे ज्योती मोहन पारसे राहणार सनमडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्याकडे शिक्षणासाठी चारच दिवसापूर्वी राहण्यासाठी आला होता. परंतु काळाने त्याच्यावर घाला घातला. रविवारी सकाळी हा विहिरीवरच्या मोटर चालू करण्यासाठी गेले असता पेटीला करंट लागून तो जागीच मयत झाला. ही घटना सकाळी साडेसातच्या सुमारास घडली. गावापासून दीड किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वीज बोर्ड वीज बोर्डाजवळ पारसे मळ्यात ही दुर्दैवी घटना घडली आहे. त्याच्या मृतदेहावर रविवारी दुपारी एक वाजता शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. पश्चात आजी आजोबा, आई, दोन लहान भाऊ व एक लहान असा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.